नमस्कार, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांना अत्यंत महत्त्वाचा आणि आनंदाचा अपडेट असणार आहे. क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना 1 रुपयातील पीक विमा वाटप सुरू होणार आहे. तर चला तर मग पूर्ण अपडेट आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशीच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येणार आणि तुम्ही फुल वॉच करू शकणार. तर शेतकरी बांधवांनो, आनंदाची बातमी असणार आहे. 1 रुपयात काढलेला पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, 2023मध्ये खरीप हंगामात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. काही गारपीट, काही ठिकाणी तर दुष्काळ पाहायला मिळाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा जो खरीप चांगला पीक होता तो खूप खराब गेलेला आहे. शेतकऱ्यांना जेवढं पीक निघालं तेवढं पीकसुद्धा निघाले नाही, कारण तिथे खराब झालेलं पावसामध्ये, जास्त पावसामुळे असो दुष्काळ असो, यांचे शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. त्यानंतर शेतकऱ्यांना पिकाला सुद्धा बाजारभाव मिळत नाही. सोयाबीनचे भाव, कापसाचे बाजारभाव भाव सुद्धा म्हणजे खर्चाला सुद्धा परवडणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होतच असते. त्यामध्ये एक अट अशी काढलेली आहे की जी अट तुम्ही सुद्धा असेलच की 72 तासाच्या ज्या शेतकऱ्याने क्लेम केलं आहे त्या शेतकऱ्यांना बँक खात्यात पैसे जमा होणार, यांचाच क्रॉप इन्शुरन्स मंजूर होणार असं ऐकलं होतं. ते खरंच झालं. ज्या शेतकऱ्याने 72 तासात जो क्लेम केला होता त्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. बांधवांनो, कळमनुरी या तालुक्यातील पीक विमा जो 72 तासाचा क्लेम केलेला शेतकऱ्यांनी त्यांच्या खात्यात पीक विमा जमवण्यास सुरुवात झालेली आहे. तर आपण आता नेक्स्ट जिल्हा पाहून घेऊया. उद्यापासून तुमच्यासुद्धा खात्यात जमा होणार आहे पीक विमा. अगोदर क्लेम केला असेल तर शेतकरी मित्रांना आता कोणताही नुकसान झालं तर 72 तासाचा क्लेम करायचा, कारण त्याच्यामुळे आपल्या कंपनीला नोटीस जाते आणि ऑनलाईन पद्धतीने होत नसेल तर ऑफलाईन पद्धतीने ऑफिसमध्ये जाऊन अर्जसुद्धा करू शकतात. त्यानंतर जे कर्मचारी आहेत ते आपल्या शेताच्या बांधावर येतात आणि चेक करतात की नुकसान किती झालं, त्या प्रमाणात जे नुकसान टाकतात ते शेतकऱ्यांना मिळते.